तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज बोलत असाल मी आज कुठे निघालोय. तर मी आज निघालोय महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेल्या श्री स्वामी समर्थ यांच्या सज्जनगडावरती. तर सज्जनगड समुद्रसपाटीपासून 3600 किलोमीटर इतका उंच आहे. गडाच्या पायऱ्या चढल्यानंतर ना तुम्हाला अशा प्रकारची एक कमानी दिसेल जिथे श्री स्वामी समर्थ महाद्वार असं लिहिलेलं आहे. मित्रांनो, वरती गेल्यानंतर ना वातावरण एकदम थंड आहे. आज इकडे जाईल तिकडे ह्यांचं चालूच असतं, मला दम भरलाय जरा बसूया हे ते ते. हा मग ही लोक बसल्यानंतर ना आम्ही म्हटलं आता थोड्याशा पायऱ्या चढूया. तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे ही बुरुज बांधलेले आहेत, एकदम कडकमध्ये दिसतंय. पायऱ्या चढून चढून तर माझा तर पूर्ण दम भरला होता, पण वरती आल्यानंतर अशा प्रकारची दुकानं वगैरे पाहिल्यानंतर माझी उत्स्फूर्तता आणखीन वाढली आणि म्हटलं आता गड सर करणं गरजेचंच आहे. अशा प्रकारची केव सुद्धा तिथं वरती गेल्यानंतर आहे, जिथे तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. वरती आल्यानंतर दुसरी कमानी आहे लोकमान्य टिळक स्मृती. ती कमानी पार केल्यानंतर ना जो व्ह्यू मिळतोय तो एक नंबर आहे मित्रांनो. अशी तुम्ही दुपारच्या वेळेत जितकं जाईल तेवढं चांगलं आहे, कारण तुम्हाला चांगला व्ह्यू मिळेल. अशा प्रकारची बाजूने दुकाने सुद्धा आहेत तिकडे. थोडंसं पुढं चालल्यानंतर ना आपल्या डाव्या बाजूला अशा प्रकारचं एक मंदिर सुद्धा आहे. ते छोटंसं आहे पण बघायला खूप चांगलं वाटतं. त्याच मंदिराच्या बाजूला ही चौकडा विहीर सुद्धा आहे, जी खूप मोठी आहे आणि त्याच्यात कासव सुद्धा आहे. गडावर तुम्ही रात्रीचा किंवा सकाळच्या वेळेस आला तर तुम्हाला राहण्याची सोय या ठिकाणी केली जाईल. हा थोडंसं मांजर माझ्या कॅमेऱ्याला घाबरत होतं, ते वेगळीच गोष्ट होती. थोडं पाणी वगैरे तिथे पिलं आम्ही आणि पोरांच्या सोबत मी पण चालत निघालो. मग हे आजोबा बघत होते माझ्याकडे कॅमेरा धरला होता म्हणून. जय जय रघुवीर समर्थ हे वाक्य बोलल्यानंतर ना मनाला अतिशय प्रसन्नता येते. असं मारुतीचं वगैरे मंदिर सुद्धा आहे जिथे तुम्ही दर्शन वगैरे घेऊ शकता. बाजूने काही शिष्यांची बी मंदिर आहेत त्यांच्या. इथं काचेच्या आतमध्ये तुम्ही पाहिल्यानंतर ना तुम्हाला वेदांची नावे समजतील, यजुर्वेद, ऋग्वेद अशा प्रकारची, आणि त्या देवांचं दर्शन सुद्धा होईल. पुढे चालत चालत आम्ही निघालो.
जसं पुढं पुढं जाईल तसं आम्हाला काहीतरी नवीन बघायला मिळायचं. तसंच ही श्री रामदास स्वामी संस्थानाची एक कमानी आम्हाला बघायला मिळाली. त्याच्या आतमध्ये श्री समर्थ रामदास स्वामींची समाधी आहे असं मला सांगितलं होतं. ती समाधीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही हळूवारपणे आतमध्ये चाललो. समाधीच्या बाजूने सुद्धा अशा प्रकारची छोटी छोटी मंदिरं, छोटे छोटे मठ आहेत, जिथे कदाचित समर्थ रामदास स्वामींचे शिष्य वगैरे राहत होते. इथे आतमध्ये गेला की तुम्हाला महाराजांची समाधी दिसेल. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, आतमध्ये कशा प्रकारची डिझाईन वगैरे काढलेली आहे. आतमध्ये जाणारच होतो तेवढ्यात या बाबांनी मला थांबवलं आणि बोर्डाकडे बोट दाखवलं. 1000 रुपये देण्यापेक्षा मी म्हटलं आपलं ठीक आहे, अशा ठिकाणी कॅमेरा न नेलेला बरा असतो. आम्ही तिथून बाहेर गेलो, समाधीचं दर्शन घेतलं आणि त्याच्याच राईट साईडला छोटंसं मंदिर होतं, ते पाहण्यासाठी आम्ही त्या साईडला निघालो. मंदिरामध्ये समर्थांच्या शिष्याचं मंदिर होतं, ते पाहिलं, त्याचं दर्शन घेतलं. ते दर्शन घेतल्यानंतर सर्वजण बोलायला लागले, खरं तर समाधी तिथे नव्हती, समाधी या समोर दिसणाऱ्या मंदिरामध्ये आहे. आपण पाठच्या ठिकाणी जिथे गेलो तिथे महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांसाठी दिलेला बेड आहे, तो तिथे ठेवण्यात आला आहे. थोड्याशा अंतरावर मंदिराच्या वेढा घालून तुम्ही गेल्यानंतर अशा प्रकारचं द्वार आहे, तिथून तुम्हाला आत जायचं आहे. तिथे सुद्धा लिहिलेलं आहे की तुम्ही कॅमेरा वगैरे घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे मला इथंच ठेवावा लागला माझा कॅमेरा आणि मी दर्शन घ्यायला निघालो. मंदिराच्या बॅक साईडून थोडासा जाण्यासाठी जागा आहे, तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला समजेलच. अशा प्रकारे तिथून बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला खाली खाली गेल्यानंतर ना तुम्हाला उमर्डी धरण बघायला मिळेल आणि सनसेट तो सुद्धा चांगल्या प्रकारे तिथून दिसतो. प्रत्येक मांजर मला बघून घाबरत होतं. हे बघू शकता तुम्ही, खालती उमर्डी धरण आहे, जे वरून गडावरून पाहिल्यानंतर ना अतिशय सुंदर असं वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी 2 एप्रिल 1673 मध्ये हा गड जिंकला आणि स्वामी रामदासांच्या हातामध्ये दिला आणि याचं सज्जनगड असं नाव दिलं. माझ्याप्रमाणे तुम्हीही हा व्ह्यू एन्जॉय करा.
हे उमर्डी धरण आणि वरनं सूर्याची पडणारी किरणं मनाला अतिशय प्रसन्नता आणि एकदम शुद्ध श्वास निर्माण करून देतात. अशा ठिकाणी फिरताना थोडी काळजी घ्यायची आहे, कारण खाली खोल मोठी दरी आहे आणि खालची गावं सुद्धा तुम्ही वरून पाहू शकता. तर स्वतःची काळजी घेत आम्ही सुद्धा जास्त पुढे गेलो नाही आणि काठाकाठानं गडाच्या फिरत आम्ही या व्ह्यूचा आनंद घेत राहिलो. गडावरती अतिशय सोयीस्कर चालण्यासाठी तुम्हाला मस्तपैकी रोड बनवलेला आहे. खूप चांगलं वातावरण आहे जिथे तुम्ही व्हिडिओ शूट वगैरे करू शकता. पण अशा ठिकाणी येताना फक्त व्हिडिओ शूट करण्यासाठी यायचं नाही, तर या ठिकाणीचा इतिहास आपल्याला माहिती पडला पाहिजे किंवा लोकांना सांगता आला पाहिजे, हे नक्की लक्षात ठेवा.
सज्जनगड हा महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यात सातारा शहरापासून सुमारे 12 किलोमीटर अंतरावर आहे. पावसाळ्यात तर हा गड हिरवाईने नटलेला दिसतो, जणू निसर्गाने त्याला आशीर्वाद दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संत समर्थ रामदास स्वामी यांचे अतिशय घनिष्ठ संबंध होते. रामदास स्वामींनी महाराजांना धर्म, नीती आणि आदर्श शासन याबाबत मार्गदर्शन केले. त्यामुळेच महाराजांनी हा गड समर्थ रामदास स्वामींना दिला आणि म्हणाले, गुरुजी, हा गड तुम्ही धर्मकार्यासाठी वापरा. उमर्डी धरण, सातारा शहर आणि दूरवर पसरलेले डोंगररांग यामुळे गडाला एक अलौकिक सौंदर्य प्राप्त झाले आहे. संत रामदास स्वामी हे बल, बुद्धी आणि भक्ती या त्रिसूत्रीवर आधारित जीवन जगले. त्यांच्या मनाच्या श्लोकांमध्ये ते म्हणतात, जिने सार्थ काय तुझे जरीने घडले परोपकारे. म्हणजेच जोपर्यंत आपण इतरांच्या भल्यासाठी जगत नाही तोपर्यंत जीवनाचे सार्थक होत नाही. त्यांनी आपल्या जीवनातून कर्म, अध्यात्म आणि राष्ट्रभक्ती यांचा सुंदर संगम घडवून दिला. सज्जनगड म्हणजे केवळ समाधीस्थान नव्हे, तर तो प्रेरणेचा गड आहे, जो प्रत्येकाला आत्मविश्वास, श्रद्धा आणि कर्मशीलतेचा संदेश देतो.
हा थोडाफार इतिहास तुम्हाला मी सांगितला बघा. इथं पुढं आलो आणि माकडं मला चिडवायला लागले की बघ सह्याद्रीचं सौंदर्य किती आहे. असंच चालत चालत पुढे निघालो. हे छोटंसं मंदिर दिसतंय, तिथं म्हटलं मंदिरामशी जाऊया आणि आपला व्लॉग सुद्धा संपवूया. जास्त काय नाही सांगणार मित्रांनो, पण आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा, जेणेकरून तुमचा हा भाव तुमच्यापर्यंत आणखीन व्हिडिओ पोहोचेल. हे बुरुजावरती बांधलेलं एक छोटंसं मंदिर आहे. तिथे कोणता बोर्ड लिहिला नव्हता, त्यामुळे मला पण समजलं नाही की हे कोणत्या देवाचं मंदिर आहे. पण या देवळातून मिळणारा व्ह्यू, चला तर मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.